तो हॅलो फ्रेंड्स, मी सनी पाटील, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये seaking double zero seven मध्ये. मित्रांनो, आपण आज आलोय ना एकदम जबरदस्त स्पॉटमध्ये, जबरदस्त लोकेशनवर, पांडवकडा, बरोबर ना?
यस, कडा kgarghar.
पांडवकडा खारघरला आलोय मित्रांनो. माझ्याबरोबर मी, माझी फॅमिली आहे आणि माझ्या फ्रेंडची फॅमिली आहे.
अरे रेस दे पायन.
फ्रेंड्स, आपण आलोय पांडवकडा kgarghar इथे waterfall वर. पुढे सर सरप्राईज आहे. हे बघा, व्ह्यू आहे. भरपूर जण आहेत आम्ही.
टाकू नका आज व्हिडिओ.
आज नाही टाकणार, दोन तीन महिने टाकेन.
दोन दिवसांनी टाका.
<laughs>
आता पाणी असेल का जास्ती?
हा, हे बघा फ्रेंड, आपण चाललो आहेत मस्तपैकी ब्युटिफुल लोकेशनला.
हा, पाणी वर्षी वाट
माझ्याबरोबर भरपूर लोक आहेत बघा. आम्ही फक्त फॅमिली फॅमिली आलो आहे. बघा सा बाजू बाजूनी कसं लोकेशन बघा मित्रांनो. हे बघा, फुलं फुलं बाजूनी. व्ह्यू कसं वाटते? हो, व्ह्यू कसं वाटते?
मस्त.
<laughs> दोन झाड जात तर मस्त वाटते बोलता. हे बघा, खूप लोक चाललेत बघा इथे. बघा मित्रांनो, लोकेशन बघा, जबरदस्त आहे.
फोटो काढू इथं, फोटो फोटो काढ इथं.
आणि आपण चाललोय waterfall ला.
थांब इथं, पुरं पुरं दगड फोटो काढून
हे बघा झरा, याच्यामध्ये ना आपण रोप क्लाइम्बिंग पण करतात, ते पण तुम्हाला दाखवेन मित्रांनो. बघा, आम्ही फक्त एवढीच आमची फॅमिली आहे. मी, माझा मित्र, वहिनी आणि माझी मिसेस आणि पोरी आणि पोरं. चला मित्रांनो, शेवटपर्यंत बघा. आम्ही खायला खूप काही ना काय आणलेलं आहे इथे. मेन खाण्यासाठी स्पॉट जबरदस्त आहे.
ती आपली पहिले दोन तीन वर्ष आधी केलेले
ब्लॉग मिस नका करू मित्रांनो. हो, आपण बघू शकता लोकेशन.
तसं नंतर गेलो असतो.
चाललेत सगळी. काय
ते रस्ता इथे बघतो.
चला, आवाज अशा येईलच नाही मग.
नाही, खाली आपण खायचा प्रोग्राम खाली गेले असता.
ए मला आता ते बसलोय.
हो बघा फ्रेंड, रस्ता कसा आहे मस्तपैकी. हे बघा, अश्विनी दमले. चला शिया, वहिनी चालली धावत धावत. बँकवाली चालली तर रेल्वे. <laughs> हे बघा, हे आवाज धावतच वाटत ना तू? हा,
हा बरोबर, पुरं पुरं अजून आहे.
हे बघा मित्रांनो, जबरदस्त.
पप्पा, मम्मी.
नक्की कोणाला ऐकायला आवाज दे. जा वहिनी, माझ्याकडे दे ते.
Nice view.
बाबा बाबा.
हे बघा, असं चढायचं.
लय जण आहेत ना बरं रोपलिंग टाकायला.
हा.
लहान कॉलेज टाकले रोप.
हो, हे पकडव.
ते इकडे पकडत पकडत पडणार नाही.
आपली कॅपॅसिटी
वाव.
आता अंगावर आलं तर.
सो फ्रेंड्स, आपण आपल्या स्पॉटला आलोय pamdavkada waterfall ला. बघा सगळीजण आहेत आणि वहिनी आहे, विवांश आहे, अश्विनी आहे, वहिनी आहे, विवांश आहे, अश्विनी आहे.
बाबा, तू तर डेंजर माणूस आहे.
ओ मित्र, माझा मित्र यावर बघ, नाव काय जरा
नितेश पाटील.
आजचं माहिती पडलं. <laughs> माझी पोरी आहे बघा मित्रांनो, ब्युटिफुल बघा. इथे बघा सगळे बघा पोरं पोहतायत. हो झरा बघा कसं वरतून पडतोय.
तो ते रॅपलिंगला ना वहिनी दोन दोर असतात. तो एक दोर असतो ना, त्याला लॉक असतो.
इथे ना रॅपलिंग पण होते मित्रांनो. हे बघा रस्सी बघताय तुम्ही. तो जो ब्यू ग्रीन टी शर्ट घातलाय ना तो डोंगरावरनं उतरला आता जस्ट इथून.
थोडासा लॉक मी त्या मागच्या टायमाला या टाकला असं
हे बघा इथे बघा सगळी गर्ल्स आहेत.
नॉर्मल फ्लो आहे ना.
हे बघा मित्रांनो, बोला हाय काय यो पाणी आहे बघा. बघा मित्रांनो, वरतून रोपवरनं आलाय तो. मित्रांनो रॅफ्टिंग होते मस्त पैकी. वरतून पडला धबधबा. बघा भरपूर लोक येतात, पोरांना पोरं पोरी इथे ते येतात. चला आता नो, आता नाश्ता करायला टाइम आहे आणि नाश्त्याला बघा मस्तपैकी सी फूड आयटम आहे. मिस नका करू ब्लॉग शेवटपर्यंत बघा. हो, नाश्त्याला बघा कोलबीचा आंबट आणि रावसाची टुकरी आणि हलव्याची.
ये हलव्याचे आहे.
कंच्या हलव्याची आहे काय? का रे शेठ जेवायला ये का तुला इन्व्हिटेशन कार्ड देऊ?
अरे तू तुझी प्लेट.
हो, पोरी विवू मावर खाणारच का नाही तू? कसं लागते मावर?
तुला काय देऊ?
का वहिनी, तुमचं नाव काय वहिनी?
बाबानी अं, रोटी देऊ? सोनाली पाटील. आई तू
सोनाली पाटील. इकडे सगळी पाटीलच आहेत. तो फ्रेंड्स आता सीफूड टाइम आहे, सीफूड टाइम खायचा टाइम आहे, तर खाऊया. चला हे बघा या मस्तपैकी तांदळाची भाकर आणि
भाऊ नको रसा.
प्रॉन
प्रॉन.
हो, हे घ्या.
एक नंबर, एक नंबर.
कोलबी कडक.
हो, घ्या.
Sea food time.
भाकरी, हलवा, प्रॉन्स, दुसरं काहीतरी आहे, दुसरं काहीतरी आहे, दुसरं काहीतरी आहे.
भाकरी, हलवा, प्रॉन्स आणि हा हा हा.